महाराष्ट्रात सध्या हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच तापलंय. राज्य सरकारनं नव्या शैक्षणिक वर्षापासून शाळांमध्ये हिंदी भाषा शिकवण्याचा आग्रह धरलाय. सरकारच्या धोरणानुसार राज्यात पहिलीपासूनच त्रिभाषा सूत्र राबवलं जाईल. या अंतर्गत तिसरी भाषा म्हणून हिंदीला पुढे आणण्याचा सरकारचा प्लॅन आहे, असे आरोप होत आहेत. पण सरकारनं यासाठी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजेच NEPचा दाखला दिलाय. NEPमध्ये त्रिभाषा सूत्राचा उल्लेख असून त्याद्वारे आम्ही निर्णय घेतला असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. पण सरकारच्या या धोरणावर विरोधकांचा तीव्र आक्षेप आहे. सरकार या माध्यमातून महाराष्ट्रावर हिंदी भाषा लादत असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातोय. या धोरणाविरोधात 5 जुलैला मुंबईत भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चात ठाकरे बंधू एकत्र सहभागी होणार असून याला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनंही पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळं आता हा मुद्दा आणखी पेटण्याची शक्यता आहे. पण हा संपूर्ण वाद सुरू झाला तो त्रिभाषा सूत्र आणि त्या अंतर्गत केलेल्या हिंदीच्या सक्तीमुळं. हा वाद नेमका आहे काय? राज्यात लागू होत असलेलं त्रिभाषा सूत्र काय आहे, समजून घेऊया त्या 5 मुद्द्यांतून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी पहिला मुद्दा म्हणजे या वादाचं मूळ काय आहे ते समजून घेऊ. हा वाद सुरू झाला राज्य सरकारच्या एका निर्णयामुळं. सरकारनं 16 एप्रिल 2025ला एक शासन निर्णय जाहीर केला. या निर्णयात म्हटलं होतं की येत्या शैक्षणिक वर्षापासून राज्यात पहिलीपासूनच त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी केली जाईल. यापुढं मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिलीपासून मातृभाषा मराठी, दुसरी भाषा इंग्रजी आणि तृतीय भाषा म्हणून हिंदी अनिवार्य असेल. तर अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा 3 भाषा शिकवल्या जातील असं सरकारनं म्हटलं. या शासन निर्णयात पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य असा उल्लेख होता. हा सगळा वाद सुरू झाला तो इथूनच. या निर्णयावरून राज्यभरात गदारोळ झाला. हा वाद वाढला तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर स्पष्टीकरण दिलं. ही नवीन अधिसूचना नाही, हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार होत आहे. आपल्या देशात एक संपर्क भाषा असायला हवी, त्या दृष्टीनं प्रयत्न केला गेलाय, अशा आशयाचं वक्तव्य फडणवीस यांनी केलं. महाराष्ट्रात मराठी शिकावीच लागेल, पण सोबतच विद्यार्थी इंग्रजी आणि हिंदी भाषाही शिकू शकतील. त्यांना आणखी कुठली भाषा शिकायची असल्यास तीही शिकू शकतील, असं फडणवीस म्हणाले. आता फडणवीस यांनी जरी विद्यार्थी कुठलीही भाषा शिकतील असं म्हटलं होतं, तरी शासन निर्णयात मात्र तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य करण्यात आली होती. यामुळं हा वाद निर्माण झाला. दुसरा मुद्दा म्हणजे सरकारनं काढलेला सुधारित शासन निर्णय. हा वाद 2 महिने चालला. यावरून विरोधकांनी राज्य सरकारवर प्रचंड टीका केली. वाद वाढत असल्याचं पाहून शेवटी सरकारनं 16 जूनला सुधारित शासन निर्णय काढला. या नव्या निर्णयात सरकारनं हिंदी भाषेबाबतचा अनिवार्य असा शब्द काढून तिथं सर्वसाधारणपणे हा शब्द टाकला.
पण पहिलीपासून 3 भाषा शिकवण्याचं धोरण म्हणजेच त्रिभाषा सूत्र हे कायम ठेवलं. या नव्या शासन निर्णयानुसार सरकारनं तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती नाही असं म्हटलं, पण तिसरी भाषा निवडण्यासाठी एक अट घातली. ही अट अशी आहे की शाळांमध्ये तृतीय भाषा म्हणून हिंदीऐवजी वेगळी भाषा शिकवली जाईल, पण ती भाषा शिकण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किमान 20 असली पाहिजे. अशा परिस्थितीतच विद्यार्थ्यांना त्या भाषेचे शिक्षक उपलब्ध करून दिले जातील असं या शासन निर्णयात सांगण्यात आलंय. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हा सुधारित शासन निर्णय जारी केल्यानंतर तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य नसून विद्यार्थ्यांना भाषा निवडण्याचं स्वातंत्र्य दिल्याचं म्हटलं. पण प्रॅक्टिकली विचार केला तर असं करणं खूप अवघड आहे. सरकारनं हिंदीऐवजी वेगळी तिसरी भाषा शिकवण्यासाठी किमान 20 विद्यार्थ्यांची अट घातली आहे. या अटीची पूर्तता करणं इतकं सोपं नाही. म्हणजेच एक प्रकारे तिसरी भाषा ही हिंदीच असणार आहे. आता इथे फक्त तिसरी भाषा हिंदी असण्याचा मुद्दा नाहीये, तर अनेकांचा पहिलीपासून 3 भाषा शिकवण्यालाच विरोध आहे. राज्यातल्या अनेक शिक्षण तज्ज्ञांनी पहिलीपासून त्रिभाषा सूत्र राबवण्याला विरोध केलाय. पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थ्यांना केवळ 2 भाषा शिकवण्यात याव्यात, यापैकी एक मातृभाषा असावी, तर पाचवीपासून तिसरी भाषा शिकवण्यात यावी असं तज्ज्ञांचं मत आहे. मग हे त्रिभाषा सूत्र आलं कुठून? तर हाच आपला तिसरा मुद्दा आहे. मुख्यमंत्र्यांनी याबाबत बोलताना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच NEPचा दाखला दिलाय. त्यांनी जुना शासन निर्णय आणि सुधारित शासन निर्णय असं दोन्ही वेळा NEPचा उल्लेख केला. मग आता NEPमध्ये त्रिभाषा सूत्राबाबत काय म्हटलंय, त्यात हिंदी भाषा अनिवार्य आहे का ते बघूयात. केंद्र सरकारनं 2020 साली नवं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच NEP आणलं. या धोरणात त्रिभाषा सूत्राचा उल्लेख आहे. या धोरणानुसार प्रत्येक विद्यार्थ्यानं किमान 3 भाषा शिकण्याची शिफारस करण्यात आली आहे. यातली पहिली भाषा ही मातृभाषा किंवा स्थानिक भाषा असेल. उदाहरणार्थ गुजरातमध्ये गुजराती आणि महाराष्ट्रात मराठी. दुसरी भाषा ही इंग्रजी असेल, तर तिसरी भाषा ही अन्य कुठलीही भारतीय भाषा असेल. यात कुठेही हिंदी भाषेचा उल्लेख नाहीये. म्हणजेच NEP नुसार हिंदी भाषा अनिवार्य नाही. आता NEP मध्ये त्रिभाषा सूत्राचा उल्लेख आहे, पण हे त्रिभाषा सूत्रही अनिवार्य नाही. म्हणजे सरकारनं तिसरी भाषा शिकण्याची शिफारस तर केली आहे, पण ती शिकणं अनिवार्य नाहीये. बहुतेक राज्यांमध्ये पाचवीपासून तिसरी भाषा शिकवली जाते, पण महाराष्ट्रात पहिलीपासूनच ही लागू करण्यात आल्यानं हा वाद निर्माण झालाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात म्हटलंय की त्रिभाषा सूत्रात लवचिकता असेल, तसंच कोणत्याही राज्यावर कोणतीही भाषा लादली जाणार नाही. पण महाराष्ट्रात हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आल्यानं वाद सुरू झाला. आता चौथा मुद्दा आहे तो म्हणजे NEP नुसार तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य नाही, मग महाराष्ट्रात हिंदी अनिवार्य कशी झाली?
तर महाराष्ट्र सरकारनं जेव्हा राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्याचा निर्णय घेतला तेव्हा सरकारनं राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर तयार केला होता. हा आराखडा तयार करण्यात शिक्षणतज्ज्ञ आणि शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांचा सहभाग होता. पण या अहवालात सुद्धा कुठेही हिंदी सक्तीचा उल्लेख नव्हता. यानंतर सरकारनं राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 तयार केला. यात सरकारनं त्रिभाषा सूत्राचा उल्लेख करत पहिल्या वर्गापासून तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषा शिकवण्यात यावी असं म्हटलं. अशा प्रकारे महाराष्ट्राच्या शैक्षणिक धोरणात हिंदीचा प्रवेश झाल्याचं सांगितलं जातं. याच आराखड्याच्या आधारे सरकारनं यावर्षी एप्रिल महिन्यात आपला शासन निर्णय जाहीर केला होता. आता या त्रिभाषा सूत्रावरून सुद्धा महायुती सरकारच्या नेत्यांकडून उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करण्यात आले. उद्धव ठाकरे यांनीच मुख्यमंत्रीपदी असताना 27 जानेवारी 2022ला झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीचा अहवाल अधिकृतपणे स्वीकारला होता. याच अहवालात त्रिभाषा सूत्राची शिफारस असून त्यात हिंदी शिकवण्यावर भर देण्यात आलाय असं भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांचं म्हणणं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार राज्य शासनानं एक उच्चस्तरीय टास्क फोर्स उद्धव ठाकरेंच्या काळात स्थापन केली होती. प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तिन्ही भाषा सक्तीनं शिकवल्या जाव्यात अशी शिफारस केल्याचं सांगण्यात येत आहे. याच अहवालाला 2022मध्ये ठाकरे सरकारनं मंजुरी दिली होती. त्यामुळं आता हिंदी सक्ती विरोधी आंदोलनाचा ठपका सत्ताधारी महायुतीवर ठेवणाऱ्या ठाकरे बंधूंनी आधी स्वतःच्या भूमिकेवर स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी सत्ताधाऱ्यांकडून केली जाते. पण या आरोपांमध्ये कसलंही तथ्य नसल्याचं महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. आता पाचवा मुद्दा येतो तो म्हणजे त्रिभाषा सूत्राबाबत इतर राज्यांमध्ये काय स्थिती आहे. तामिळनाडूनं पूर्वीपासूनच तीन भाषा सूत्राला ठाम विरोध केलाय. या राज्यात भाषेचं राजकारण मोठ्या प्रमाणात चालतं. सध्या सत्तेत असलेल्या द्रमुक सरकारनं पाचवीपर्यंत पहिली भाषा म्हणून तमिळ आणि दुसरी भाषा म्हणून इंग्रजीवर भर दिलाय. राज्यात हिंदी किंवा अन्य कुठलीही भाषा अनिवार्य नाही. काही खाजगी शाळांमध्ये हिंदी शिकवली जाते, पण ती सुद्धा पर्यायी भाषाच आहे. कर्नाटकचा विचार केला तर इथं कन्नड पहिली भाषा आणि इंग्रजी दुसरी भाषा आहे. तिसरी भाषा हिंदी आहे, पण ती पाचवीपासून शिकवली जाते. ही भाषा सुद्धा अनिवार्य नाहीये. इथं तिसरी भाषा म्हणून संस्कृत, तमिळ आणि तेलुगू सारख्या भाषांचा पर्याय सुद्धा उपलब्ध आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणात सुद्धा अशीच परिस्थिती आहे. या दोन राज्यात तेलुगू पहिली भाषा तर दुसरी भाषा इंग्रजी आहे. NEP अंतर्गत तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवली जाते, पण तिचा पाचवीपासून अभ्यासक्रमात समावेश करण्यात येतो. तेलंगणाच्या मुस्लिम बहुल भागांमध्ये उर्दू ही तिसरी भाषा म्हणून शिकवली जाते.
केरळमध्ये मल्याळम पहिली भाषा आणि इंग्रजी ही दुसरी भाषा आहे. पाचवीपासून तिसरी भाषा शिकवली जाते. त्यातही हिंदी, संस्कृत, तमिळ असे पर्याय उपलब्ध आहेत. गुजरातबाबत बोलायचं झालं तर इथं सुद्धा त्रिभाषा सूत्र पाचवीपासूनच लागू करण्यात आलंय. पहिली ते चौथीपर्यंत गुजराती आणि इंग्रजी भाषा इथे शिकवल्या जातात, तर पाचवीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषेचा पर्याय दिला जातो. काही शाळांमध्ये संस्कृत आणि मराठी भाषेचाही पर्याय गुजरातमध्ये उपलब्ध आहे. यावरून असं लक्षात येतं की महाराष्ट्राप्रमाणेच देशातल्या अन्य राज्यांमध्ये सुद्धा त्रिभाषा सूत्र आहे, पण तिथं तिसरी भाषा पाचवी किंवा सहावीपासून शिकवली जाते. पण महाराष्ट्रात मात्र पहिलीपासूनच त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा आग्रह होतोय. त्यातही सुरुवातीला तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती करण्यात आली. याला विरोध झाल्यानंतर टेक्निकली ही सक्ती मागे घेण्यात आली, पण किमान 20 विद्यार्थ्यांच्या अटीमुळं प्रॅक्टिकली हिंदीच तिसरी भाषा बनली आहे. यामुळं आता यावरून राज्यातलं वातावरण तापलंय. विरोधकांचा सरकारच्या या निर्णयाला तीव्र विरोध आहे. हा निर्णय रद्द करण्यात यावा अशी विरोधकांची मागणी आहे. आता सरकार याबाबत काय निर्णय घेतं, पहिलीपासूनच्या त्रिभाषा धोरणाचा निर्णय मागे घेतला जातो का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.